श्रमशक्ती एकता सामाजिक संस्थेकडून श्री गजानन सातपुते यांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी. श्री गजानन महाराज शेगाव यांचे कोल्हापूर जिल्ह्यातील वाशी राधानगरी रोड येथे प्रति शेगाव तयार करण्याचा संकल्प करण्याचा हाती घेऊन श्री गजानन महाराज यांच्या पादुका आणून स्वतःच्या जागेवर मंदिर उभा केले आहे. या मंदिरात दररोज दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी असते. गेल्या 2 वर्षापासून मोफत अन्नदान सेवा सुरू आहे. प्रत्येक महिन्याला शेगाव 11 मारुती अष्टविनायक दर्शनाची खास सोय केली जात असून 2-5 वर्षात हजारहून अधिक भाविकांना ट्रॅव्हल्सने दर्शनासाठी घेऊन गेले असून येत्या काही दिवसातच भक्तांच्या निवासाची व्यवस्था करण्यासाठी बांधकामाचा शुभारंभ करण्यासाठी अहोरात्र धडपडणाऱ्या श्री गजानन सातपुते यांच्या कार्याचा गौरव म्हणून श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संघाच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्काराने आमदार अशोकराव बापू माने यांच्या उपस्थितीत सन्मानित करण्यात आले. या अभूतपूर्व समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते आणि विचारवंत प्राध्यापक किसनराव कुराडे हे होते. या समारंभात चित्रसृष्टीतील आणि TV मालिकेतील प्रमुख कलावंतही हजर होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन श्रमशक्ती एकता संस्थेचे अध्यक्ष अमित काकडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी श्री दत्त मंगल कार्यालय कोरोची या ठिकाणी आयोजित केले होते. या समारंभासाठी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बार्शी, सातारा व कर्नाटक राज्यातून बहुसंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.